शिंदे गटातील 6 खासदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता, भाजपानेच केलाय मोठा विरोध. नमस्कार. महायुतीत सगळे काही आलबेल नाही हे काही आता दडून राहिलेलं नाही. जागा वाटपाचा खेळ एकीकडे सुरू असताना शिंदे गटाचे विजय शिवतारे यांनी थेट ajit pawar यांच्यावर निशाणा साधला आहेच. त्यावर ajit pawar गटाचे अमोल मिटकरी यांनी सडसडीत प्रत्युत्तर देखील दिले आहे. एकूण कोणाचा कोणाला मेळ नसल्याचे दिसत असताना ajit pawar यांच्या वाट्याला केवळ 4 जागा येण्याची शक्यता आहे, तर शिंदे गटालाही मागणी एवढ्या जागा मिळताना दिसत नाहीत. त्यातच आता एक मोठी माहिती समोर येत आहे. यामुळे निश्चितपणे शिंदे गटाला हादरा बसलेला आहे. शिंदे गटातील आणि ajit pawar गटातील काही विद्यमान खासदारांना यावेळी उमेदवारी देण्याच्या विरोधात भाजप असल्याची ही मोठी माहिती सध्या बाहेर आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपाचा निर्णय अंतिम टप्प्यात आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील 6 खासदारांना पुन्हा उमेदवारी देऊ नयेत या भूमिकेवर भाजप हायकमांड ठाम असल्याची माहिती आहे. त्यामुळे या 6 विद्यमान खासदारांचा पत्ता कट होण्याची आता शक्यता आहे. या 6ही खासदारांबद्दल जनतेमधून नकारात्मक अहवाल आल्याचा दावा देखील भाजपाकडून करण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान आज दिल्लीत एक बैठक होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जागा वाटपाचा तिढा कदाचित सुटू शकेल, पण हा एक नवाच मुद्दा पुढे आला आहे. त्याचं काय? लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपाकडून करण्यात आलेल्या सर्वेमध्ये काही विद्यमान खासदाराबद्दल जनतेमध्ये नकारात्मक भूमिका पाहायला मिळाली, ज्यात शिंदे गटाचे हातकणंगलेचे धैर्यशील माने, हिंगोलीचे हेमंत पाटील, वाशिम यवतमाळच्या भावना गवळी, उत्तर पश्चिमचे गजानन कीर्तीकर यांच्यासह आणखी 2 खासदारांची नावं आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील उमेदवार बदलावेत अशी अट अमित शाह यांनी शिंदे यांना घातली आहे. आता यावर आज होणाऱ्या दिल्लीच्या बैठकीत चर्चा होणार असल्याचं देखील वृत्त आहे. म्हणजे तसं दिव्य मराठीने याबाबत सविस्तर वृत्तही दिलं आहे. महायुतीची जागा वाटपाचा निर्णय घेण्याबाबत तिन्ही पक्षातील चर्चा अंतिम टप्प्यात आहेत. मात्र भाजपकडून काही विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यास विरोध आहे, ज्या शिंदे सेनेच्या देखील काही खासदारांचा समावेश आहे. त्यामुळे या खासदारांच्या जागी इतरांना उमेदवारी देण्याची अट भाजपाकडून घालण्यात आली आहे. विशेष म्हणजे भाजपाच्या या अटीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नकार दिला असल्याची चर्चा आहे. त्याशिवाय चर्चा पुढे जाणारच नाही अशी थेट भूमिका भाजपाने घेतल्यामुळं एकनाथ शिंदेंना आता उमेदवार बदलण्याशिवाय पर्याय उरलेला नाही.
त्यामुळे आज दिल्लीत होणारी जागा वाटपाची बैठक महत्त्वाची ठरणार आहे. एकनाथ शिंदे आपले उमेदवार बदलण्याची अट मान्य करणार का की आणखी काही निर्णय घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अजितदादांचा उमेदवार देखील बदलणार का हे सुद्धा पाहावे लागणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीत ajit pawar गटाकडून एकूण 9 जागा मागितल्या गेल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात अजितदादांच्या राष्ट्रवादीला 3 किंवा 4 जागा मिळण्याची शक्यता आहे. परंतु त्यातही अजित पवारांचे निकटवर्ती आणि राष्ट्रवादीतील प्रमुख नेते असलेले सुनील तटकरे यांना रायगडमधून उमेदवारी देण्यास भाजपनं विरोध केला आहे. रायगडमध्ये सुनील तटकरेऐवजी दुसरा उमेदवार द्या अशी भाजपची सूचना आहे. त्यामुळं शिंदे गटाप्रमाणे ajit pawar गटातील विद्यमान खासदारांचा देखील पत्ता कट होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाकडून या दोन्ही नेत्यांना दुय्यम वागणूक दिली जाते का हो? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, एक लाईक तर जरूर कराच. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.